बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. पुरातत्व, वन विभाग आणि महसूल विभागाच्या वतीनं आज शाहूवाडी तालुक्यातील विशाळगडावरील 14 अतिक्रमणं काढण्यात आली. त्यासाठी आज सकाळी 7 वाजता पोलीस आणि वनविभागाचे कर्मचारी विशाळगडावर दाखल झाले. न्यायालयाच्या आदेशानुसार आज विशाळगडावरील आणखी 14 अतिक्रमणं हटवण्यात आली. प्रचंड गोपनीयता राखत सुमारे 7 तासात विशाळगडावर दुसरी अतिक्रमण निर्मूलन मोहीम पार पडली. विशाळगडावरील अतिक्रमणं तातडीनं काढावीत यासाठी विविध स्तरावरून शासनावर दबाव होता. विशाळगडावर एकूण 158 अतिक्रमणं होती. त्यापैकी 94 अतिक्रमणं प्रशासनानं पहिल्या टप्प्यात काढली होती. उर्वरित 64 पैकी 45 जणांनी न्यायालयीन स्थगिती आणली आहे, तर 5 जणांनी स्वतः अतिक्रमण काढून घेतली आहेत. राहिलेली 14 अतिक्रमणं आज 7 तासांची मोहीम राबवून काढण्यात आली. त्यासाठी आज सकाळी 7 वाजता पोलीस आणि वन विभागाचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यायालयाची स्थगिती नसलेली ती 14 अतिक्रमणं काढण्यासाठी प्रशासनानं चांगलीच गुप्तता बाळगली होती. आज सकाळी अचानक प्रशासकीय यंत्रणा विशाळगडावर आली आणि अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू झाली. मागील आठवड्यात पडलेल्या मुसळधार वळीव पावसामुळे विशाळगडावरील पर्यटनात खंड पडला होता. गेले 2 दिवस पाऊस थांबल्यानं पर्यटक आणि भाविकांची गडावर वर्दळ वाढेल असा अंदाज होता. पण केंबुर्णेवाडी इथंच आज सर्व वाहनं रोखण्यात आली आणि प्रशासनानं ती 14 अतिक्रमणं हटवली. अतिक्रमण काढलेलं साहित्य हलवण्यासाठी 150 कामगार नेमले होते. शाहूवाडी आणि Kolhapur हून मोठा पोलीस बंदोबस्त गडावर सज्ज होता. काही दिवसांपूर्वीच नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांनी विशाळगडाला भेट देऊन अतिक्रमणांची पाहणी केली होती. अशावेळी पावसाळा सुरू होण्यापूर्वी आज झटपट मोहीम राबवून विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याचा दुसरा टप्पा पूर्ण झाला.